मंचर गावचे माजी सरपंच व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंबेगाव तालुका प्रमुख दत्ता गांजाळे यांचा पक्ष प्रवेशाचा मुहूर्त अखेर ठरला. त्यांनी तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला असून लवकरच ते समर्थकासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे पक्षात रविवार दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात आले. दत्ता गांजाळे हे शिंदे गटात प्रवेश करत असल्याने मंचरच्या राजकारणात उलथापालथ होणार असून येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढणार की महायुतीचा धर्म पाळणार याबाबत आता चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झालंय. सरपंच दत्ता गांजाळे यांनी मंचर गावचे सरपंच म्हणून काम केले. मंचर गावच्या विविध विकास कामात त्यांचा मोलाचा वाटा असून त्यांच्या कार्यकाळात विविध विकास कामे मार्गी लागली. कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामामुळे आदर्श सरपंच म्हणून त्यांची ओळख झाली. पूर्वीपासून शिंदे पक्षात काम करत असताना शिवसेना पक्षफुटीनंतरही त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. गेल्या दोन वर्षापासून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहत होते. मात्र तालुका पातळीवर काम करताना वरिष्ठ नेत्यांकडून सहकार्य मिळत नसल्याचा थेट आरोप त्यांनी केला. तसेच मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचे ठरवले. शिवसेना पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे रविवार दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी सहा वाजता आपल्या समर्थकांसह प्रवेश करणार असल्याचे निश्चित झाले आहे. दत्ता गांजाळे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर मंचरच्या राजकारणाची दिशा बदलणार असून मंचर शहरासाठी शिवसेना शिंदे गटाला सक्षम नेतृत्व मिळणार असल्याचे दिसून येते. तसेच पुढील काही दिवसात होणाऱ्या मंचर नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी अशी अट दत्ता गांजाळे यांनी पक्षाकडे घातली अस असून पक्षाकडून दत्ता गांजाळे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे. सध्या शिवसेना शिंदे पक्ष, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष असे तीनही पक्ष महायुतीत असून मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी देण्याबाबत माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचा निर्णय अंतिम असणार आहे. पंधरा दिवसापूर्वी कळंब येथे झालेल्या शिवसेना शिंदे पक्षाच्या मेळाव्यात शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाच्या आंबेगाव तालुक्यातील पदाधिकारी शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मान सन्मान देत नाही, त्यामुळे स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर काम करायचे नाही असा निर्णय घेण्यात आला. मंचर नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकावणार असा सूर काढण्यात आला. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाकडून महायुतीतील शिंदे पक्षाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्यात आली नाही. त्यानंतर आता मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे हे शिवसेना शिंदे पक्षाच्या गळाला लागले असून मंचर शहरात शिवसेना शिंदे पक्षाची ताकद वाढण्यास मदत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आता मंचर नगरपंचायतीत दत्ता गांजाळे यांना नगराध्यक्षपदाची महायुतीकडून उमेदवारी न मिळाल्यास शिवसेना शिंदे पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जात असून मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा प्रथम नगराध्यक्ष होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.